मतदारसंघातील सर्व नागरिकांना नमस्कार. काल पुणे येथे निसर्ग मंगल कार्यालय या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार गटाच्या उत्तर महाराष्ट्राच्या इच्छुक उमेदवारांची मुलाखत झाली. त्या ठिकाणी एरंडोल-पारोळा विधानसभेतून दोन लोकांच्या मुलाखती झाल्या. यामध्ये एक सन्माननीय माजी आमदार सतीश अण्णा पाटील आणि दुसरा मी स्वतः Anil Mahajan. आमच्या दोघांची मुलाखत पक्षाचे अध्यक्ष आदरणीय शरदचंद्र पवार साहेब तसेच पक्षाचे संपूर्ण पार्लमेंटरी बोर्ड, खासदार सुप्रियाताई सुळे व जिल्ह्याचे सर्व पदाधिकारी यांच्या समक्ष आमची मुलाखत झाली. निवडून येण्यासाठी काय करू शकतात या संदर्भात माहिती विचारली. आम्ही दोघांनी आमची माहिती सविस्तरपणे पक्षासमोर, पक्षाच्या अध्यक्षांसमोर ठेवली व अशाप्रमाणे दोघं उमेदवारांच्या मुलाखत झाल्यात. अद्यापपर्यंत दोघांपैकी कोणाचेही तिकीट फायनल झालेले नाहीये. मतदारसंघात काही उत्साह कार्यकर्ते होर्डिंग बॅनर लावत आहेत, कोणी फटाके फोडतायत, याला तिकीट भेटलं, त्याला तिकीट भेटलं, परंतु मतदारसंघातील नागरिकांचा गैरसमज दूर व्हावा याकरता मी आज हा व्हिडिओ टाकला आहे की अजून कोणाचेही तिकीट फायनल नाहीये. हा मतदारसंघ कुठल्या पक्षाला जातो त्याबद्दलही अजून पूर्णपणे फायनल नाहीये. लवकरच 10 तारखेनंतर, विजयी दशमी दसऱ्यानंतर यावर निर्णय होण्याची शक्यता आहे आणि आम्हाला खात्री आहे, मी आशावादी आहे की पक्ष नक्कीच मला एरंडोल विधानसभेची उमेदवारी देईल असा विश्वास आहे. कार्यकर्त्यांच्या जोरावर, समाज बांधवांच्या जोरावर ही निवडणूक विधानसभेची आम्ही विजयी होणार आहोत, याबद्दल मनामध्ये तीळ मात्र शंका नाही. लवकरच आपली उमेदवारी फायनल होईल, एवढंच आज आपल्या सर्व मतदारांना कळवतो.